मित्रांनो, आपण एक थरारक bhaykatha ऐकणार आहोत, पण ही bhaykatha तुम्ही कुठून ऐकत आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सोबतच या भयकथेला फक्त bhaykatha म्हणून ऐकावी. चला तर ऐकूया या थरारक भयकथेला. ही घटना काही महिन्यांपूर्वी घडली आहे. मी माझ्या काही कामानिमित्त कोकणात गेलो होतो. तसं मी कोकणात नेहमी जायचो, म्हणजे माझ्या कामामुळे दोन तीन महिन्यातून एकदा तरी माझा कोकणात एक तरी चक्कर व्हायचाच. बऱ्याचदा माझ्यासोबत मित्र असायचे, त्यामुळे प्रवासासोबतही व्हायची आणि प्रवास कंटाळवाणाही होत नसे. यावेळी जाताना माझ्यासोबत माझ्या कार्यालयातील जुने कर्मचारी जोशी काका होते. जोशी काका अनेक वर्ष माझ्यासोबत काम करत होते. अनेकदा त्यांनी माझ्यासोबत प्रवास केला होता. जोशी काका आणि माझ्यात एका गोष्टीबाबत साधर्म्य होतं, ते म्हणजे स्वामी श्रद्धा. जोशी काका स्वामी भक्त होते. त्यांची स्वामींवर फार श्रद्धा होती, पण त्यांची एक गोष्ट मला अजिबात आवडत नसे. आम्हाला रात्री उशीर होणार असेल किंवा रात्री उशिरा प्रवास करावा लागणार असेल तर ते तसं करू देत नसत. तिथेच मुक्काम करायला लावत आणि मी नाहीच ऐकले तर स्वतः मुक्काम करत असत. भलेही मी एकटा निघालो तरी त्यांची काही हरकत नसे, पण प्रवास करायला तयार होत नसे. यावेळेस माझं फारसं काम नव्हतं, त्यामुळे आम्ही लवकर निघणार हे ठरलेलं होतं. त्यामुळे जोशी काका बरोबर यायला आणि मी त्यांना बरोबर न्यायला तयार झालो. गाडी माझीच होती आणि मला गाडी चालवायला फार आवडत असे, त्यामुळे कधी ड्रायव्हर ठेवला नाही. आम्ही सकाळी लवकर निघालो. वरंधा घाट मार्गे जाताना वाटेत नाश्ता वगैरे करून दुपारी बाराच्या सुमारास आम्ही साईडवर पोहोचलो. माझ्या कंपनीचं प्रोजेक्ट जिथं चालू होतं त्याच्याजवळच माझ्या स्टाफसाठी आम्ही एक घर भाड्याने घेतलं होतं. मी गेलो की तिथेच उतरायचो. आमच्या जेवणाची आणि राहण्याची सोय तिथेच असायची. ठरल्याप्रमाणे आम्ही आमच्या कोकणातल्या घरी पोहोचलो. फ्रेश होऊन चहा घेऊन ड्रायव्हिंगचा थकवा घालवला. दुपारी जेवणाला थोडा वेळ होता. तेवढ्या वेळात ज्या कामासाठी गेलो होतो त्या कामाची पूर्वतयारी पाहून घेतली. त्यानंतर दुपारचे भोजन उरकून थोडा वेळ आराम केला. चार वाजता क्लायंटसोबत मीटिंग आणि प्रेझेंटेशन उरकून सहा वाजेपर्यंत निघायचं असा एकंदर प्रोग्राम असल्याने थोडा आराम करून आम्ही दुपारी साधारण साडेतीन वाजता बाहेर पडलो. क्लायंटचं ऑफिस जवळच होतं, त्यामुळे दहा मिनिटे आधीच आम्ही मीटिंग हॉलमध्ये हजर होतो.
ठरल्याप्रमाणे चार वाजता आमची मीटिंग सुरू झाली. मी आणि आमची तिथे काम करणारी टीम मीटिंगला हजर होतो. वेळेप्रमाणे प्रेझेंटेशन सुरू झालं खरं, परंतु काही तांत्रिक कारणामुळे साडेपाचला संपणारी आमची मीटिंग साडेसातपर्यंत लांबली. साडेसातला मीटिंग संपल्यावर आम्ही आवराआवर करून आठ वाजेपर्यंत निघालो. जोशी काकांची किरकिर सुरू झालीच होती, पण मला राहता येणं शक्यच नव्हतं, कारण त्याच दिवशी परत पुण्यात पोहोचणं ठरलेलं असल्याने दुसऱ्या दिवशी सकाळी माझी एक अत्यंत महत्त्वाची मीटिंग ठरलेली होती. मी जोशी काकांची समजूत काढली. आताशी आठ वाजलेत, आपण फार फार तर साडेबारा वाजेपर्यंत पुण्यात पोहोचू, दहाच्या आत घाट चढून जाणार हे लक्षात आल्यावर अखेर ते तयार झाले. आम्ही बरोबर आठ वाजता निघालो. वरंधा जाम असल्याचे मला अलीकडेच कळले, त्यामुळे महाबळेश्वर मार्गी जायचं मी ठरवलं. त्यामुळे मी खेड क्रॉस केल्यावर पोलादपूर महाबळेश्वरच्या आंबेनळी घाटामार्गे जायला मी गाडी त्या दिशेने वळवली. साधारण दीड दोन तास प्रवास केल्यावर घाटाची सुरुवात झाली. रस्त्याला अगदीच वर्दळ नव्हती. साधारण अर्धा घाट चढून गेल्यावर माझी गाडी अचानक बंद पडली. मला वाटलं गाडी गरम झाली असेल म्हणून मी गाडी बाजूला घेतली आणि गाडीच्या पुढे मागे रिफ्लेक्टर लावले आणि गाडीच्या बाहेर उभा राहिलो. घड्याळ पाहिलं, पावणे अकरा वाजले होते. जोशी काका गाडीतूनच मला ऐकवत होते, उगाच आता निघालो, मी म्हणालो होतो तुला की लवकर निघ, पण मी फारसं लक्ष देत नव्हतो. बाहेर छान गारवा होता. घाटात अजिबातच वर्दळ नव्हती. मला वाटलं होतं वरंधा घाट जाम आहे म्हटल्यावर या घाटात बऱ्यापैकी वर्दळ असेल, पण अजिबातच नव्हती. गेले दहा पंधरा मिनिटात एकही गाडी घाटातून पास झाली नव्हती. साधारण पंधरा मिनिटानंतर मी पुन्हा गाडीत बसलो आणि गाडी चालू करायचा प्रयत्न करू लागलो. अनेक वेळा स्टार्टर मारूनही गाडी चालू होत नव्हती. थोडा वेळ थांबून पुन्हा प्रयत्न केला, पण पुन्हा तेच. अर्धा तास हाच खेळ सुरू होता. आता बारा वाजत आले होते. सारखा स्टार्टर मारून गाडीची बॅटरी उतरायला लागली होती. मी गाडीतून बाहेर उतरलो. पुन्हा पुन्हा बोनेट उघडून बघत होतो, पण काहीच उपयोग होत नव्हता. बरं, गाडी ढकलून चालू करणं शक्यच नव्हतं, कारण जोशी काकांना गाडी चालवता येत नव्हती आणि घाटातून गाडी ढकलणे किंवा वळवणे शक्य नव्हते. मी घड्याळ बघितलं, सव्वा बारा वाजले होते. आता कोणी आले तर त्यांची मदत घ्यायची किंवा रात्र गाडीतच काढायची, हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. बरं, घाट म्हणजे आजूबाजूला दाट जंगल, जावळीचं खोरच ते. त्यामुळे गाडीतून उतरून बाहेर काही शोधायला जायचं म्हणजे वन्य प्राण्यांचा जीवाला धोका. साधारण साडेबाराच्या सुमारास अचानक जोशी काका घाबरलेल्या आवाजात मला म्हणाले, सर.
काय झालं? मला रात्रीची प्रवास करायची भीती वाटायची, तेच तर होणार नाही ना? म्हणजे या निर्जन घाटात मध्यरात्री आपण अडकलो आहोत, आपल्या जीवाचं काही वाईट झालं तर? काही नाही होणार हो जोशी, उगाच काही बोलू नका, आधीच माझी सटकली आहे. सर, माझी एक विनंती आहे, आता गाडी बाहेर उतरू नका. रात्री बारा नंतर पहाटेपर्यंतचा काळ चांगला नसतो, त्यामुळे आता काहीही झालं तरी बाहेर उतरू नका आणि कोणीही गाडीजवळ आलं तरी लक्ष देऊ नका. जोशी, तुम्हाला काय रात्रीचे वेळाचे झटके येतात का? उगाच काही बोलताय. एवढा वेळ आपण इथे थांबलोय, एक चिटपाखरूही नाही फिरकलं, कोण येणार आहे बोलायला? आम्ही हे बोलत असतानाच माझ्या गाडीच्या खिडकीवर कोणीतरी टकटक केली. गाडीच्या खिडकीच्या काचेवर टकटक झाले आणि खरं सांगतो, मी चांगलाच दचकलो. जे जोशी काका म्हणत होते तेच तर घडत होतं. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. एक मध्यमवयीन व्यक्ती दारात उभी होती. त्याची वेशभूषा व्यवस्थित होती. सर, नका उघडू खिडकी, जोशी काका म्हणाले. मी त्यांच्याकडे रागाने कटाक्ष टाकत खिडकीची काच खाली केली. हॅलो, मी सुहास यादव. मला थोडी मदत हवी होती. मला माणूस तसा सुशिक्षित दिसत होता. त्याला बघून भीती वाटण्यासारखं काहीच वाटत नव्हतं. कसली मदत? उलट आम्हालाच मदतीची गरज आहे. आम्ही काय मदत करणार? मी म्हणालो. अहो, माझ्यासोबत फॅमिली आहे. खरं तर माझ्या गाडीची पेट्रोलची टाकी लीक झाली होती, त्यामुळे माझ्या गाडीतलं सगळं पेट्रोल वाहून गेलंय आणि संपलंय. आम्ही पुण्याला निघालो होतो, पण पुढे माझी गाडी बंद पडली आहे. मी बराच वेळ कोणीतरी येईल या अपेक्षेने गाडीतच वाट बघत होतो, पण कोणाचीही साधी चाहूलही नाही. म्हणून मग कोणीतरी भेटेल या अपेक्षेने बायको मुलांना गाडीत लॉक करून मी बाहेर पडलो. अजून घाट किती चढून जायचा हे माहीत नव्हतं, म्हणून शोधत इथवर खाली आलो. अरे बाप रे, पण मी खरंच तुमची मदत करू शकत नाही. आमची गाडी बंद पडली आहे, म्हणून तर आम्ही इतक्या रात्री इथे अडकून पडलोय. आता तर बॅटरी पण डिस्चार्ज झाली आहे. मी त्याला म्हणालो. ओ, मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. मी बघतो तुमच्या गाडीला काय झालंय, त्या बदल्यात तुम्ही मला मदत करा. त्याच्या प्रपोजलला नकार द्यायचा प्रश्नच नव्हता. त्याने बोनेट उघडून काहीतरी केलं आणि काय आश्चर्य, माझी गाडी पहिल्याच प्रयत्नात चालू झाली. आता मदत करायची वेळ माझी होती. जोशी काही तयार नव्हते. सुहास यादव बोनेट लावेपर्यंत जोशी मला समजावत होते, सर, गिअर टाका आणि चला, याला गाडीत घेऊ नका. पण माझ्या मनात होतं, याने आपल्याला मदत केली आहे, याला असं एकट्याला सोडून जाणं योग्य नाही. बोनेट बंद करून त्याने मला बसू का विचारलं. मी हो म्हणालो. त्याने मागचा दरवाजा उघडला आणि तो बसला.
जोशींच्या चेहऱ्यावर भीतीयुक्त नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यांच्या ओठांची सतत हालचाल चालू होती. आमचा प्रवास सुरू झाला. मी अधूनमधून मागे बघत होतो. मागे दाट काळोख होता, त्यामुळे आरशातून मागे बघताना मागचे काही दिसत नव्हते. सुहास यादवशी बोलता बोलता मला कळले की तो त्याच्या बायका मुलांसोबत कोकणात फिरायला गेला होता. पुण्यात राहायचा. आजची रात्र महाबळेश्वरला राहून उद्या रात्री घरी जायचा त्यांचा बेत होता. परंतु गाडी बंद पडल्याने ते घाटातच अडकले. बराच वेळ कोणी दिसत नाही म्हणून तो मदत शोधायला बाहेर पडला होता. पुढे किती लांब जायचंय याचा त्याला अंदाज नव्हता, म्हणून मागे घाट उतरून काही मदत मिळते का हे बघत तो माझ्या गाडीपर्यंत आला होता. साधारण अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर त्याने मला गाडी थांबवायला सांगितली. मी गाडी कडेला घेतली. आंबेनळी घाटात दाट काळोख आणि किर्र शांतता होती. तो गाडीतून उतरला आणि इकडे तिकडे काहीतरी शोधू लागला. सर, चला निघा आता, नका थांबू इथे. माझं ऐका आणि चला लगेच. जोशी विनवणीच्या सुरात माझ्याशी बोलत होते. तितक्या सुहास यादव परत माझ्या गाडीजवळ आला. माझी गाडी इथे कुठेच नाहीये. माझं कुटुंब कुठं दिसत नाहीये. मी इथे समोरच गाडी लावली होती. प्लीज मला मदत करा. सुहास अगदीच काकुळतीला आला होता. मला राहवलंच नाही. मी घाईघाईने गाडीतून उतरलो आणि यादवसोबत त्याची गाडी शोधायला लागलो. गाडीतून उतरताना जोशी काकांचा चालू असलेला विरोध अजिबात न जुमानता मी यादवच्या मदतीला धावलो. पण जोशी काका काही खाली उतरले नाहीत. मी आणि यादव आजूबाजूला शोधत होतो. काही वेळानंतर मला यादवने आवाज दिला. मी त्याच्या आवाजाच्या दिशेने पुढे गेलो. एका ठिकाणी मला चाकाच्या खुणा खाली गेल्याच्या दिसत होत्या. यादवचा घाबरलेला आवाज मला खालील बाजूने येत होता. त्यामुळे मी झाडाझुडपाचा आधार घेत थोडा खाली उतरायचा प्रयत्न केला. साधारण तीस पस्तीस फूट खाली उतरल्यावर एक मोठ्याशा दगडाच्या आधाराला एक गाडी थांबलेली दिसली. मी त्या गाडीच्या दिशेने पुढे गेलो. थोडा पुढे गेल्यावर मी थिजल्यासारख्या जागेवर थांबलो. मोबाईलच्या प्रकाशात मी गाडीत वाकून पाहिलं आणि मी शॉक बसल्यासारखा जागेवर उभा राहिलो. माझी मतीच गुंग झाली. गाडीच्या ड्रायव्हर सीटवर असलेला मृतदेह इतका वेळ जो माझ्यासोबत वावरत होता त्या सुहास यादवचा होता. तिकडे जोशी काका गाडीत बसून स्वामींचा अखंड जप करत होते. तितक्यात त्यांच्या खिडकीवर कोणीतरी टकटक केलं. जोशींनी बाहेर पाहिलं. तुमच्यापैकी कोणी खाली गेला आहे का? गेले असेल तर त्यांच्या जीवाला धोका आहे. चला त्यांना वर घेऊन येऊ. इतका वेळ एवढं सगळं घडून गाडीतून न उतरलेले जोशी त्या माणसाच्या बोलण्यानंतर निमूटपणे खाली उतरले आणि त्या व्यक्तीसोबत मला शोधायला बाहेर पडले.
इकडे खाली मी अगदी सुन्न झालो होतो. तेवढ्यात माझ्या मागे मला कोणाची तरी चाहूल लागली. मी मागे वळून पाहिलं. चार आकृत्या माझ्याकडे येत होत्या. आतापर्यंत माझ्याबरोबर नीटनेटका आणि टॉपटीप फिरत असलेला सुहास यादव रक्ताने माखलेल्या चेहऱ्याने आणि त्याची मुलं बायको ज्यांना मी आताच विखुरलेल्या अवस्थेत पाहिलं होतं ते त्याच विखुरलेल्या शरीराने माझ्याकडे सरकत होते. मी एक पाऊल मागे सरकलो, पण मागे गाडी असल्याने मला जास्त मागे जायला काहीच जागा नव्हती. माझा मृत्यू माझ्यासमोर माझ्या दिशेने येत होता. त्या क्षणाला सारं आयुष्य डोळ्यासमोरून इतक्या झरकन गेलं आणि जोशींचे शब्द, जाऊ नका, जाऊ नका सर, माझ्या कानात घुमत होते. तितक्या चमत्कार व्हावा तसे जोशी काका आणि एक वयस्कर व्यक्ती माझ्या आणि त्या चार आकृत्यांच्या मध्ये येऊन उभे राहिले. ती व्यक्ती समोर येताच त्या आकृत्या जागेवर थांबल्या आणि जशी ती व्यक्ती पुढे जाऊ लागली तशा तशा त्या चार आकृत्या धूसर होत नाहीशा झाल्या. सर, तुम्ही ठीक आहात ना? जोशींच्या प्रश्नाने मी भानावर आलो खरा, पण मला काही कळेल अशा अवस्थेत मी नव्हतोच. जोशी आणि त्या वयस्कर व्यक्तीनेच मला हाताला धरून त्या मृत्यूच्या दरीतून बाहेर काढले आणि गाडीपर्यंत आणले. गाडी जवळ आल्यावर त्यांनी मला पाणी प्यायला दिलं. तू ठीक आहेस ना? त्या व्यक्तीने अधिकारवाणीने मला विचारत माझ्या पाठीवरून हात फिरवला. त्याच्या त्या हात फिरवण्याने मला खरंच खूप छान वाटले. माझ्या मनाला आलेलं जळपण क्षणात नाहीसं झालं. हो, मी ठीक आहे आता, मी म्हणालो. तू गाडी चालू शकतोस का? मला वाटतं तू चालू शकतोस. या ठिकाणी फार वेळ थांबणं योग्य नाही. मी तुमच्यासोबत महाबळेश्वरपर्यंत येतो. पहाटेपर्यंत तिथेच थांबा. सकाळी महाबळेश्वराचे दर्शन घेऊनच निघा. त्या व्यक्तीच्या त्या अधिकारवाणीला मी नकळत होकार दर्शवला. मी आणि जोशी काका गाडीत बसलो. त्या व्यक्तीने मागचा दरवाजा उघडला आणि त्या मागे बसले. गाडीत आणि गाडीबाहेर नीरव शांतता होती. मी यंत्रवत गाडी चालवत होतो आणि गाडी चालवता चालवता अधूनमधून आरशातून मागे बघत होतो. मगाशी अंधारात मला मागचं काहीही दिसत नव्हतं, पण आता मला मागच्या सीटवर बसलेली ती व्यक्ती अंधारातही स्पष्ट दिसत होती. मागच्या सीटवर बसून ते माझ्याकडे स्थिर बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्न भाव होता, ओठांवर लोभस स्मित होतं आणि त्यांची मुद्रा अत्यंत तेजस्वी दिसत होती. खरं सांगायचं तर तेव्हा हे कोण कुठून आले, का आले, कसे आले असा कोणताही प्रश्न मनातही आला नाही. त्यांनी येऊन माझी मदत केली.
मी त्यांचे मनोमन आभार मानत होतो आणि ते त्या प्रसन्न चेहऱ्याने माझ्या आभाराचा स्वीकार करत होते असं मला वाटत होतं. मी शांत गाडी चालवत होतो. जोशींचा अखंड जप चालू होता आणि मागे बसलेली व्यक्ती ध्यानस्थ बसल्याप्रमाणे स्थिर आमच्याकडे बघत होती. साधारण दोन तासाचा प्रवास झाला असेल. आम्ही महाबळेश्वरमध्ये प्रवेश केला होता. इतका वेळ शांत बसलेली ती व्यक्ती त्या शांततेला छेदत म्हणाली, आता आपण शहरात प्रवेश केलाय, पहाटही होत आहे. तू गाडी थेट महाबळेश्वर मंदिराकडे घे, थांबायची गरज नाही. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या या वाक्यानंतर मी मागे पाहिलं. मागच्या सीटवर कोणीही नव्हतं. जोशी काकाचा अखंड जप चालू होता, पण माझ्या कानात फक्त एकच वाक्य घुमत होतं, लक्षात ठेव, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.